नमस्कार मित्रांनो, आजच्या General Knowledge मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मुंबई शहराबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. मुंबई हे भारताच्या महाराष्ट्र राज्याचे राजधानीचे शहर आहे. अनेकदा भारताचे न्यूयॉर्क म्हणून ओळखले जाणारी मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आणि भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर आहे. येथील मुख्य भाषा मराठी आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आहे. शहराची अंदाजे लोकसंख्या 1.25 कोटी आहे. मुंबई मेट्रोपॉलिटन क्षेत्राचे केंद्र हे शहर आहे आणि मुंबई महानगर प्रदेशाची 2.3 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या आहे. हे जगातील सहाव्या क्रमांकाचे सर्वाधिक लोकसंख्या असलेले महानगर क्षेत्र आहे. मुंबई हे भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर, कोकण किनारपट्टीवर वसलेले आहे आणि येथे खोल नैसर्गिक बंदरे आहेत. 2008मध्ये मुंबईला अल्फा वर्ल्ड सिटी म्हणून नाव देण्यात आले आहे. मुंबईमध्ये Gateway of India, hotel Taj, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Brihanmumbai मनपा इमारत, मुंबई उच्च न्यायालय, विद्यापीठ राजाबाई टॉवर, महाराष्ट्र पोलीस मुख्यालय, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, Reserve Bank, Asiatic Society library, David Sassoon library, Jehangir art library, Oval मैदान, आझाद मैदान अशा प्रकारचे विविध प्रेक्षणीय स्थळेसुद्धा मुंबईमध्ये आहेत. मित्रांनो, मुंबई भारताची आर्थिक राजधानी म्हणून सुद्धा ओळखली जाते. भारताच्या 10% फॅक्टरी एम्प्लॉयमेंट, तर 40% प्राप्तिकर, 20% केंद्रीय कर आणि 60% हा आयात कर, तसेच 40% परदेश व्यापार आणि 40 अब्ज रुपये व्यवसाय कर एकट्या मुंबईतून येतो. महाराष्ट्राचा आर्थिक संस्थांची कार्यालये मुंबईत असून मुंबई शेअर बाजार, भारतीय रिझर्व्ह बँक अशा मोठ्या उद्योग समूहांच्या मुख्य कचेऱ्या मुंबईत आहेत. 2008 साली मुंबईचे वार्षिक सकल उत्पन्न 9,19,600 कोटी इतके होते व प्रति व्यक्ती आय रुपये 1,28,000 होती, जी राष्ट्रीय सरासरीच्या तिप्पट. मुंबईतील मनोरंजन व्यवसायाने देखील खूप लोकांना व्यवसाय पुरवला असून मुंबई हे भारताच्या प्रमुख दूरचित्रवाहिन्या, चित्रपट व्यावसायिक आणि उपग्रह वाहिन्यांचे मुख्यालय आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.